बंद करा ते, लाव सांभाळ. शेतकऱ्यांच्या पोरांमध्ये जी धमक असते ना, असे कोणाच मध्ये नसते. रात्री बारा वाजो, एक वाजो, एकटे आम्ही निघून जातो. या सर्व कारणांमुळेच आम्हाला बळीराजा म्हटलं जातं. आणि तुम्ही म्हणजे शेतकऱ्याला कमी लेखता राव. लाखो लोक व्हिडिओ बघता, आपल्या शेतकऱ्याला फॉलो कावर करत नाही राव तुम्ही? बघा, चिमण्या पण किती शेतकऱ्याच्या घरात बिनधास्त राहतात. त्यांना माहिती आहे इथं आपल्याला कुठलीच भीती नाही. पप्पांसोबत जे काम करायला मजा येते ना राव, काय विषय नाही. एक देवसोबत असल्याची फिलिंग्स येते. तिन्ही मायने उपात मारू. भूषण दादाने मोक्का राव गया ना भाऊ. मालेगावहून विजय टायरचे संचालक क्लास वन फार्मरच्या शेतीला भेट द्यायला आले ना भाऊ. अर भूषण दादा चालना ना बोलवणं खाऊन चेंदात. ज्या वेळेस सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एखादा पोरगा भारतीय सैन्य दलात जवान म्हणून सिलेक्ट होतो, त्याच्या कुटुंबातील आनंद हा वेगळा. तुम्हाला पण सर्वांना विनंती आहे, आई वडिलांना खुश करा, आयुष्यात कधीच कमी पडत नाही. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वनुभो टन्न मारी दुर्राटच घर. सर्वजण हसताय ना, मला हसतच पाहिजे बरं का, टेन्शन घेवा नाही. वाह, पाहुणे काय निवांत झोपले होते भो, असं बघून लय भारी वाटतं बरं का. भूषण दादा ट्रॅक्टर की चालना ना बोखाल्ला मार. पेरणी यंत्राने मस्त भुईमुग टाकून घेतले. पब्लिक आपल्याला मजूर अभावे, आपल्याला असेच काम करावे लागणार आहेत. हर व्हिडिओ ना कवसा मग तिरपा तारपा पाळा पडे. भेटूत भाऊ मग पुढला व्हिडिओ मा, तोपर्यंत आधी ना व्हिडिओ पहा.
हम मालेगांव से मिलने आए. भूषण दादा को लाइक करो, सपोर्ट करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो.
काय विषय नाही.